नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण शिक्षण विभाग जिल्हा परिषद सोलापूर यांचं आलेलं अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. शिक्षक भरती संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये विविध जिल्ह्याअंतर्गत जी शिक्षक भरती होत आहे तर त्याच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट असणार आहे. शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत आलेले हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर प्रणालीद्वारे प्राप्त शिक्षक सेवक निवड यादीतील उमेदवारांमध्ये तुमचा समावेश असून संदर्भ पत्रांमध्ये नमूद मार्गदर्शन सूचना व अटी शर्ती नमूद सात तीन दोन हजार चोवीस रोजीच आपणास कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या व सदर दिवशी आपण उपस्थित होता. सदर कागदपत्रे तपासणी दरम्यान आपण कोणतेही गैरप्रकारामध्ये समाविष्ट नाही व दिलेले कागदपत्र ही सत्य असून त्यामध्ये कोणतीही कागदपत्रे चुकीचे अगस बोगर आढळल्यास आम्ही शास्तीस पात्र म्हणजे शिस शिक्षेस पात्र आहे याबाबत स्वघोषणापत्र आपण स्वतः स्व साक्षांकित दिलेले आहे. तर त्याच्यानुसार जे आहे तर त्या टेट दोन हजार अठरा आणि एकोणीसमधील गैरप्रकारामध्ये नोंद असलेले अनुक्रमांक जे आहे तर त्यानुसार पोलीस स्टेशन पुणे शहर येथे गुन्हा दाख नोंद असलेले क्रमांक जे आहे तर उमेदवारामधील आपल्या समावेश असून सदर बाब पडताळणी केली असता संदर्भ क्रमांक आठचे प्र पत्रान्वये या कार्यालयास अवगत केले आहे. त्यानुसार शिक्षण याकडील दिनांक चौदा दहा दोन हजार बावीस आणि तीन आठ दोन हजार तेवीसचे आदेश जे आहेत गैरप्रकारातील विद्यार्थ्यांची सदर परीक्षेतील संपादन रद्द करून यापुढे घेण्यात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी कायमस्वरूपी प्रलंबित केले असतात व सदर बाब ही आपणास ज्ञात असताना आपण जाणून बुजून या कार्यालयात सी टी ए टी प्रमाणपत्र सादर करून या कार्यालयाची दिशाभूल फसवणूक केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे. तसेच कागदपत्र तपासणी दरम्यान आपण सादर केलेले स्वसाक्षांकनासाठी स्वघोषणापत्र प्रमाणपत्रामध्ये चुकीची व दिशाभूल करणारी माहिती सादर केलेली आहे. याबाबत आपणास परिपूर्ण माहिती असताना सदरची बाब उघड न करता चुकीची कागदपत्र कार्यालयास सादर करून समुपदेशनाची नियुक्ती आदेश मिळवलेले आहेत. ही गं बाब गंभीर आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी सोलापूर जिल्हा शिक्षक भरतीसाठी अर्ज केला होता आणि ज्यांचं ह्या गैरप्रकारामध्ये नाव आहे तर त्या विद्यार्थ्याचं नाव, पद, शाळेचं नाव, बैठक क्रमांक, सन, टी टीमधील प्रत्यक्ष दर्शवलेले गुण आणि सन दोन हजार एकोणवीसमध्ये टी टी परीक्षेत दर्शवलेले आत आलेले गुण यानुसार जे आहे तर त्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी ही बाब जी आहे तर ती गंभीर आहे आणि सोलापूर जिल्हा शिक्षक भरती संदर्भातली आहे. तरी हे विद्यार्थी आता यामधनं अपात्र झालेले आहे तर त्यांच्या नावाची यादी यासोबत जोडलेली आहे. धन्यवाद.